माढा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलणार, अभयसिंह जगताप. पाच वर्षात खासदारांना माढा मतदारसंघ दिसला नाही. पुढील महिन्यात लोकसभेच्या निवडणुका होत आहेत, मात्र सध्याचे खासदार यांना जनतेच्या विकास कामांपेक्षा व्यक्तिगत विकास कामांची काळजी आहे. ते कधीही सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळले नाहीत. अशा निष्क्रिय व्यक्तीला आगामी लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने घरी बसवण्याची वेळ उंबरठ्यावर येऊन ठेपली आहे. अवघ्या दोन महिन्यात आलेल्या लोकसभा निवडणुकीला ताकदीने आपण सामोरे जायचे आहे. आदरणीय शरद पवारांची राष्ट्रवादी माढा लोकसभा मोठ्या मताधिक्याने जिंकण्यासाठीच लढणार आहे. म्हणूनच मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून व तुमचा बंधू म्हणून माढा मतदारसंघाच्या गावागावाचा दौरा करत आहे. यशवंतराव चव्हाण पवार साहेब यांच्या विचारांशी प्रेरित होऊन ही माझी जनसामान्यांच्या स्वाभिमानाची लढाई पुढे घेऊन जात आहे, असे मत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी व्यक्त केले. ते टेंभुर्णी येथील रांजणी येथे मतदारांशी संवाद साधत होते. यावेळी बाळासाहेब पाटील, राष्ट्रवादी कार्याध्यक्ष माढा तालुका, औदुंबर महाडिक तालुका अध्यक्ष, बाळासाहेब गायकवाड संचालक कुर्मदास कारखाना, कवडेसाहेब बारामती ॲग्रो ऊस पुरवठा अधिकारी, कांतीलाल टेळे सरपंच आडेगाव, विलासाप्पा जाधव माजी सरपंच रांजणी, पवारसाहेब समर्थक आणि ज्येष्ठ नेते बागल नाना, रांजणी ग्रामपंचायत सदस्य औदुंबर जाधव, मातंग एकता आंदोलन तालुका अध्यक्ष अनिल गवळी, वंचित बहुजनचे अध्यक्ष रोहित खंडागळे, बाळासाहेब उबाळे, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष यादव साहेब, सौरभ आरकिले, आदित्य जाधव, मल्हारी गवळी, अमोल वाघ, उमेश वाघ आणि इतर युवा सहकारी, राष्ट्रवादीचे नूतन संघटक पदाधिकारी गणेश कवडे, युवक राष्ट्रवादीचे अजित पाटील, सोमनाथ महाडिक, दादासाहेब जाधव, धर्मराज जगताप, तुकाराम राकुंडे, माननीय चेअरमन अतुल जाधव, चेअरमन नितीन बागल, अक्षय यादव, युवा कार्यकर्ते हर्षल व्यवहारे, भरत कुंभार, गणेश वाघ, वैभव शिरतोडे, किरण सल्ले, अमित वाघ, किरण खळवे, दिलीप खरात, सुनिकेत जगताप, नवनाथ चव्हाण, अमर जगताप, भागवत पिसे, शहाजी ढेरे व परिसरातील मतदार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभयसिंह जगताप पुढे म्हणाले की दोन हजार एकोणीसमध्ये महागाई, भ्रष्टाचार, बेरोजगारी, काळधन, विकासाच्या मुद्द्यासहित अच्छे दिनसाठी झालं होतं, पण यातील काहीच झाले नाही. सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना बगल देत सत्तेसाठी झटणाऱ्यांना आता कडेलोट करण्याचा विडा जनतेने उचललेला आहे. याच शेतीप्रधान देशात पिकाला कवडी मोल भाव दिला जातो. शेतकरी प्रचंड अडचणीतून शेती करत असून सध्या शेती करणे अवघड झाले आहे. मोठे उद्योग बाहेरच्या राज्यात जात आहेत व परिणाम इथल्या भूमिपुत्रांना रोजगार उपलब्ध नाही. टेंभुर्णीसारख्या ठिकाणी औद्योगिक वसाहत वाढवण्यासाठी कोणतेही प्रयत्न झाले नाहीत. परिणामी लोकशाही संकटात सापडलेली आहे. ऊस तोडणीची अवस्था आपण पाहत आहोत.
लोकशाहीची व्याख्या ही तपास यंत्रणांच्या माध्यमातून चाललेले राज्य अशी झालेली आहे. देशाचा विरोधी पक्ष म्हणून हा मजबूत असला पाहिजे, तेव्हा राज्य देश व्यवस्थित चालते. मात्र ईडी सीबीआयच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्ष संपवण्याचा विडा उचलला आहे, हे मतदारांच्या पुरते लक्षात आले आहे. पवार साहेब देशाचे कृषीमंत्री, संरक्षण मंत्री असताना त्यांनी अनेक ऐतिहासिक व सर्वसामान्य सामान्यांच्या बाजूने निर्णय घेण्याचे कार्य केले. माढा लोकसभा मतदारसंघातून ज्यांना खासदार म्हणून मतदार बांधवांनी दिल्लीला पाठवलं त्यांना मात्र या मतदारसंघाच्या सर्वसामान्य मतदार बांधवांची हाक कधीच ऐकता आली नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून कित्येक वर्ष झाली, मात्र शेतीचं तर दूरच, पिण्याचे पाणीही अद्यापपर्यंत लोकांना उपलब्ध नाही. कित्येक गावांना बारमाही टँकरने पाणी पुरवठा केला जातो. सध्या शेतीची काय अवस्था आहे हे आपण पाहत आहोत. फक्त पाण्याचं राजकारण करणारे हे लोकप्रतिनिधी जनतेची घोर फसवणूक करीत आहेत. यावेळी संत कुर्मदास सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब गायकवाड, आदित्य जाधव, तालुका राष्ट्रवादी कार्याध्यक्ष बाळासाहेब पाटील यांची भाषणे झाली.